एका चॅनलला इंटरव्ह्यू देतो नंतर पोलिसांना सापडतो आणि पत्रकारांना होम मिनिस्ट्री लेवलचं काही ऑर्डन दिलं पाहिजे असं वाटत नाही मला काही आश्चर्य वाटत नाही कारण आजकाल दुर्दैव हे बोलायला लागते ला ला पण वर्दीची भीतीच कोणाला नाही म्हणजे वाल्मिक कराड त्यांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ टाकला आणि सांगितलं मी येतोय म्हणजे मी येतोय म्हणणारा पहिलाच कुणामध्ये ज्याच्यावर आरोप झालेले आहेत तो माणूस व्हिडिओ टाकतो म्हणजे मला विचाराल तर हा महाराष्ट्राच्या पोलिसांचा केलेला अपमान आहे म्हणजे एकीकडे जेव्हा त्यांना शोधताय विश्वास आहे त्यांच्या आकावर जे कोणी त्यांची आका असतील तें, की त्यांनी महाराष्ट्राच्या पोलिसांचा अपमान आहे ज्यांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे त्यामुळे दुर्दैव आहे की क्राईम वाढलेला आहे आणि पुण्याचा डेटा सांगतो मला काही वेगळं सांगायची गरज नाही पुण्याचा महाराष्ट्राचा डेटा सांगतो मग कोयता गॅंग असेल असतील किंवा होणाऱ्या चोऱ्या असतील आणि आजकाल रोज चॅनलवर वर लावलं कोणीतरी कोणाला बेलटी मारतोय कोण बंदूक दाखवतोय हे सगळं सगळीकडेच महाराष्ट्रात वाढलेलं पण बीडच्या भी प्रकरणात आपण जर बघितलं तर बीडमधून सातत्याने दोन दिवसांनी कुठले ना कुठले व्हिडिओज बाहेर येतात तो कुछ पॉलिटिकल कनेक्ट जोडला जातो आणि मग परत सग जीरोपसन स्क्रैचपासन सुरू होते आणि आ म्हणजे परिसीमा पूर्ण ओलांडली वाटत नाही एक तर मी बीडच्या एस पीचं मनापासून कौतुक करते की त्यांनी एक नवीन यंत्रणा बीडमध्ये लावली की फक्त पहिलं नाव लिहायचं बाकी काही पुढे आगा पिचा लिहायचा नाही आणि एक खूप चांगला उपक्रम बीडच्या एस पी करू पाहतात मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्याकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत कारण ते आल्यापासून बऱ्याच गोष्टी ज्या बीडमध्ये आपल्याला कुणाला माहिती नव्हत्या त्या रोज काही ना काहीतरी बाहेर येत आहेत का तिथे काही ना काहीतरी रोज बाहेर येत आहे एक आणि दुसरं की दोन गोष्टी झाल्या की संतोष भाऊच्या कुणामध्ये कुणामध्ये बऱ्याचशा गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये बाहेर येत आहेत त्याचबरोबर महादेव मुंडेंची जी हत्या झाली त्या हत्येमध्ये बरासा प्रोग्रेस आहे आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत पण मी दोन्ही कुटुंबाच्या रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये त्याच्यामुळे स्थानिक लेवलला काय की चाललंय झालेली आहे काय इन्क्वायरी झालेली आहे कुणाकुणाला त्याच्यासाठी बोललेलं आहे आधी आधीपेक्षा सुधारणा आहे का तर नक्कीच आहे पण खूप करण्यासारखं आहे कारण या दोन्ही केसेस आणि परभणीचे केस जोपर्यंत लॉजिकल एंडला जात नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त होणार नाही आणि त्या सगळ्या कुटुंबाला न्याय जबाबदारी आणि दहावी बारावी आणि पदवी नंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली